काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा सुरू आहे. ही भारत जोडो न्याय यात्रा येत्या सोळा मार्च रोजी ठाणे शहरात येणार आहे. ऐतिहासिक अशा जांभळी नाक्यावर राहुल गांधी यांची एक सभा देखील पार पडणार आहे. यात्रेचा मार्ग आणि चौक सभेच्या ठिकाणाची पाहणी बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. जांभळी नाका हे ठाण्याचं केंद्रबिंदू आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. अनेक काँग्रेसच्या मान्यवरांची भाषणं इथे झाली आहेत. आमच्या आघाडीचे मित्र सर्व असणार आहेत. देशातूनही काही प्रमुख पाहुणे या यात्रेमध्ये सहभागी होतील, असं यावेळेला बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं.
यात्रेचं कसं स्वरूप असेल, कधीपासून कधीपर्यंत असेल आणि कसा मार्ग असेल?
अ, माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याययात्रा बारा तारखेला नंदुरबारमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि सोळा तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर सोळा तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. सतरा तारखेला एक पब्लिक मीटिंग ते करतायत आणि ती मीटिंग मुंबईमध्ये होणार आहे. आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो आहोत आणि काही निर्णय तर अजून होऊ शकतात, अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून आम्हाला आलेला नाही की आणखी व्यापक काही करता येते का याचा विचार सुरू आहे.